गणेश उत्सव म्हटलं की ढोल ताशांचा गजर, आरतीचा नाद आणि प्रसादामध्ये बाप्पांचे लाडके modak, हा सगळा माहोल एक वेगळाच आनंद देतो. गणपती बाप्पा घरी आले की आपण प्रसादासाठी रोजच काहीतरी वेगळं गोडाधोडाचं बनवत असतो. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे, अगदी मऊसूत असणारे हे रवा नारळाचे modak आहेत. हे modak बनवण्यासाठी अजिबात मिल्क पावडरचा वापर केलेला नाही किंवा खवासुद्धा वापरलेला नाही. अगदी घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये असे मऊसूत आणि तोंडात टाकताच विरघळणारे रवा नारळाचे modak फक्त दहा मिनिटांमध्ये आपण तयार करू शकतो. तर रेसिपी एकदम सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हे modak बनवण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा लागेल आपल्याला एकदम बारीक रवा. तुमच्याकडे जर जाडसर रवा असेल तर तो एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेतला तरीसुद्धा चालेल. इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे, त्यासाठी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, पाऊण वाटी दुधाची साय घेतलेली आहे, एक वाटी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. तर अशा पद्धतीचा पांढरा शुभ्र ओल्या नारळाचा किस दोन ते तीन महिने कसा टिकवायचा याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तुम्ही तो जाऊन बघू शकता. केशरचं दूध घेतलेलं आहे आणि दोन मोठे चमचे तूप घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा हा खोबऱ्याचा किस आपण बारीक करून घेऊया. तर बघा, मिक्सरला अगदी एखादा मिनिट फिरवून घेतला. जसं बाजारात डेसिकेटेड कोकोनट भेटतं अगदी त्याच पद्धतीचं हा खोबऱ्याचा किस तयार होतो. अगदी पांढरा शुभ्र असा हा खोबऱ्याचा किस तयार झालेला आहे. तर पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये दोन चमचे तूप घेऊया. तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण रवा घालायचा आहे. एकदम बारीक रवा घेतलेला आहे, त्यामुळे गॅस कमीच ठेवायचा आहे, नाहीतर तो पटकन करपला जातो. हा रवा भाजण्यासाठी साधारण सात ते आठ मिनटं लागतात, परंतु कुठेही गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची नाही. अगदी मंद गॅसवरती सात ते आठ मिनिटं हा रवा आपल्याला असाच परतत राहायचा आहे. रवा बारीक असल्यामुळे त्याला सतत चमच्याने हलवत राहायचं आणि एकसारखा रंग येईल अशा पद्धतीने भाजून घ्यायचा. गॅस जर तुम्ही फास्ट केला तर हा रवा लगेचच करपला जातो. तर बघा, साधारण सात ते आठ मिनटं हा रवा मी मंद गॅसवरती भाजून घेतलेला आहे. अगदी याला एकसारखा रंग आलेला आहे. हलका गुलाबी रंगावरती हा रवा आपण परतून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मंद गॅसवरती खमंग असा रवा भाजल्यामुळे मोदकाला चव खूप छान येते. modak बनवण्यासाठी बारीक रवा वापरल्यामुळे अगदी मऊसर, अगदी पेढ्यासारखे हे modak तयार होतील. रवा भाजून झालेला आहे. आता यामध्ये बारीक केलेला खोबऱ्याचा चव घालून घ्यायचा आणि तो सुद्धा रव्यासोबत दोन मिनटं परतून घ्यायचा. गॅस मात्र कमीच ठेवायचा आहे आणि दोन मिनटं रव्यासोबत हा खोबऱ्याचा किस जो आहे तो परतून घ्यायचा आहे. त्यामुळे मोदकाला अगदी पेढ्यासारखं टेक्स्चर येतं. हे modak बनवण्यासाठी आपण कुठेही खवा वापरणार नाही किंवा मिल्क पावडरचा वापर करणार नाही, परंतु हे modak अजून जास्त टेस्टी व्हावेत यासाठी आपण इथे काय घालणार आहे, तर इथे मी पहिल्यांदा केशरचं दूध घातलेलं आहे आणि त्यानंतर इथे पाऊण वाटी दुधाची साय घातलेली आहे. दुधाची साय मात्र फ्रेशच घ्यायची, त्यामुळे मोदकला अगदी पेढ्यासारखी चव येते. आणि दुधाची साय वापरल्यामुळे इथे आपण मिल्क पावडर किंवा खवा काहीही वापरायची गरज पडत नाही. modak दिसायला सुद्धा सुंदर व्हावेत यासाठी आणि चवीला सुद्धा अगदी स्वादिष्ट व्हावेत यासाठी केशराचं दूध घालायचं. केशराचा छान रंग दुधामध्ये उतरावा यासाठी दूध थोडंसं कोमट करून घ्यायचं आणि अगदी चिमूटभर केशराचे धागे दुधामध्ये घालायचे आणि अर्धा तास भिजवून घ्यायचं. त्यामुळे दुधामध्ये केशरचा संपूर्ण रंग उतरला जातो आणि मोदकला सुद्धा खूप छान रंग येतो. दूध घातल्यानंतर रवा थोडासा फुलला जातो, त्यामुळे गुठळ्या होण्याची शक्यता असते, परंतु एकसारखं रवा परतून घ्यायचा म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. त्यानंतर घालायची साखर. आता तुम्हाला मिश्रण फारच कोरडं वाटत असेल, परंतु साखरेला जशी उष्णता मिळत जाईल तसतसं रव्याला ओलसरपणा यायला सुरुवात होते. त्यासाठीच मी पूर्ण अखंड साखर यामध्ये वापरलेली आहे. तुम्ही साखर बारीक करून वापरली तरीसुद्धा चालेल. बारीक केल्यामुळे लवकर विरघळायला मदत होईल. परंतु जसजशी हळूहळू साखर विरघळत जाईल तसतसा रवा छान शिजला जातो, म्हणजेच थोडासा फुललासुद्धा जातो आणि मोदकसुद्धा अगदी मऊसर व्हायला मदत होते. आता हे रव्याचं मिश्रण आपल्याला तोपर्यंत परतत राहायचं आहे जोपर्यंत हे पेढ्यासारखं मऊसर होत नाही. तर त्यासाठी साधारण दीड ते दोन मिनटं लागतील. आता यामध्ये घालायचे अर्धा चमचा वेलची पावडर, तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि एकसारखं हे मिश्रण परतत राहायचं. आता बघू शकता मिश्रण थोडंसं ओलसर झालेलं आहे आणि अगदी बाइंडिंग यायलासुद्धा सुरुवात झालेली आहे. अजिबात मिल्क पावडर किंवा खवा न वापरतासुद्धा पेढ्यासारखे तोंडात टाकताच विरघळणारे modak हे तयार होतात. आता बघू शकता हे मिश्रण किती ओलसर झालेलं आहे. अगदी पेढे बनवण्यासाठी जशा पद्धतीचं मिश्रण असतं अगदी तसंच अगदी मऊसर हे मिश्रण तयार झालं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे रव्याचं मिश्रण असंच एखादा मिनिट परतत राहायचं आणि त्यानंतर एका मोठ्या प्लेटमध्ये काढून हे थंड करून घ्यायचं. पण त्याआधी मोदकाला छान चकाकी यावी आणि चवसुद्धा छान लागावी यासाठी यामध्ये आपण घालणार आहे अर्धा चमचा तूप, ज्यामुळे modak बनवल्यानंतर त्याला चकाकी खूप छान येते आणि मोदकाला चवसुद्धा खूप छान येते. तर जास्त तुपाचा वापर न करता फक्त अडीच चमचे तूप आपण हे संपूर्ण modak बनवण्यासाठी वापरलेलं आहे. रवा भाजण्यासाठी दोन चमचे तूप वापरलं होतं आणि आता लास्टला अर्धा चमचा तूप घातलेला आहे. आता हे रव्याचं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि ते थोडंसं चमच्याने पसरून घ्यायचं, म्हणजे लवकर थंड व्हायला मदत होईल. हे मिश्रण खूप गरम असतानाच याचे modak आपल्याला तयार करून घ्यायचे नाहीत, तर अगदी कोमट होऊ द्यायचं. हे मिश्रण थोडंसं कोमट झालं की मग त्याचे आपण modak तयार करून घेणार आहे. तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटचा सुद्धा वापर करू शकता. आता मोदकाच्या साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं. हा मोठ्या आकाराचा साचा आहे, याच्यापेक्षा लहान साचा असेल तर त्याचे खूप modak बनतील. या आकाराच्या साच्यामध्ये याचे एकवीस modak तयार होतात. तर रव्याच्या मिश्रणातील एक केशरचा धागा इथे मी साच्याला साईडला लावून घेतलेला आहे.
कारण मोदकला वरून दिसायला ते खूप सुंदर दिसेल. तर बघा, मिश्रणात अजिबात कुठेही गुठळ्या झालेल्या नाहीत. अगदी मऊसर हे मिश्रण तयार झालेलं आहे. अगदी पेढ्याचं असतं त्याच पद्धतीचं टेक्स्चर या मिश्रणाला आलेलं आहे. अजिबात तुपाचा जास्त वापर न करता, मावा किंवा खवा किंवा मिल्क पावडर अजिबात कशाचाही वापर न करता तोंडात टाकताच विरघळणारे अगदी मऊसर हे रवा नारळाचे मोदक अगदी दहा ते पंधरा मिनिटात आपण तयार करू शकतो. साच्यामध्ये व्यवस्थित दाबून हे मिश्रण भरून घ्यायचं, त्यामुळे मोदकाला आकार खूप छान येतो आणि मोदक ते नंतर फुटलासुद्धा जाणार नाही. तर बघा, हा मोदक व्यवस्थित असा सेट झालेला आहे. तर लगेचच काढून घ्यायचा. तर बघा किती सुंदर हा मोदक तयार झालेला आहे. तर गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी अशा पद्धतीचा रवा नारळाचा मोदकसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये हा मोदक तयार होतो. अगदी तुम्ही पहिल्यांदाच बनवायला गेला तरीसुद्धा ही रेसिपी अजिबात बिघडणार नाही. परफेक्ट असे रवा नारळाचे मोदक तुम्ही तयार करू शकाल. शिवाय हे मोदक बनवण्यासाठी जास्त वेळसुद्धा लागणार नाही. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे सगळे मोदकसुद्धा तयार करून घेते. मावा केशर मोदक कसे बनवायचे हा सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही चॅनलवरती जाऊन चेक करू शकता. ते मोदकसुद्धा अतिशय सुंदर आणि स्वादिष्ट होतात. तर इथे माझे सगळे मोदक तयार करून झालेले आहेत. अजिबात जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन होणारी ही रेसिपी आहे. तर एक मोदक मी तुम्हाला मोडूनसुद्धा दाखवते. तर बघा, अगदी पेढ्यासारखा सॉफ्ट हा मोदक झालेला आहे. हे मोदक बनवण्यासाठी फक्त रवा व्यवस्थित भाजणं गरजेचं आहे. रवा एकदा मंद आचेवरती व्यवस्थित भाजला गेला की मोदक अजिबात बिघडले जात नाहीत आणि मंद गॅसवरती रवा भाजल्यामुळे हे मोदक अतिशय खमंग असे होतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.